नमस्कार मित्रांनो, बरेच दिवस झाले तुमच्याशी कम्युनिकेशन झालं नाही. अशात भरपूर विद्यार्थ्यांची एक अशी रिक्वेस्ट होती, सर जसं तुम्ही लॉजिकल रिझनिंगची सिरीज युट्यूबवर रन केली त्याचा फायदा बऱ्याच एक्झाम मध्ये विद्यार्थ्यांना झालाय, ज्याचा आपण म्हणू शकतो MPSC असेल, आपलं महाजेनको, महाट्रान्सको, महाडिस्कॉम किंवा स्टेटच्या ज्याही एक्झाम झाल्या त्यामध्ये मी मराठीमध्ये लॉजिकल रिझनिंगची सिरीज चालू केली होती, त्याला बऱ्याच जणांनी प्रचंड रिस्पॉन्स दिला आहे. अशाच प्रकारची एक नवीन सिरीज मी आता सुरू करतो आहे आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलवर, म्हणजेच Sparkle Education या आपल्या चॅनलवर. सर या सिरीजमध्ये काय असणार आहे, जसं तुम्ही माझ्या मागे बघत असाल की संपूर्ण Maths Series जी पूर्णपणे मराठीतून असणार आहे, ही पूर्ण Maths Series मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. सर या सिरीजमध्ये काय काय असणार आहे, ही सिरीज किती दिवस चालणार आहे आणि नेमका या सिरीजचा फायदा कोणा कोणाला होणार आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर याची लिंक जितक्या विद्यार्थ्यांपर्यंत तुम्हाला शेअर करता येईल त्या सर्व विद्यार्थ्यांपर्यंत आवर्जून शेअर करा. मे बी महाराष्ट्रामध्ये असलेले आपले विद्यार्थी जे मराठीमध्ये तयारी करत आहेत त्यांना या सिरीजचा प्रचंड फायदा होईल. चला वन बाय वन जाणून घेऊया की नेमकं या सिरीजचा फायदा कोणाकोणाला होणार आहे. लक्ष द्या, सगळ्यात पहिले या सिरीजचा फायदा कोणाकोणाला होणार आणि या सिरीजमध्ये मी काय काय शिकवणार आहे. पहा, जर तुम्ही स्टेट एक्झामची तयारी करत असाल, स्टेट एक्झामची तयारी म्हणजे कोणतं, जसं महाट्रान्सको, यानंतर महाडिस्कॉम किंवा जेनको, यामध्ये तयारी मराठीमध्ये तयारी करणारे जसे ITI चे विद्यार्थी आहेत अशा विद्यार्थ्यांना याचा खूप फायदा होईल. सेकंड कोण आहेत, असे विद्यार्थी जे MPSC ची तयारी करतात, अशा सर्व विद्यार्थ्यांना या सिरीजचा खूप फायदा होणार आहे. अजून असे विद्यार्थी जे पोलीस भरतीची तयारी करत आहेत आणि पोलीस भरतीची तयारी करत आहेत आणि असे काही विद्यार्थी जे सरळ सेवेची तयारी करतायत, सरळ सेवेची देखील जे तयारी करतायत, या सगळ्यांसाठी या सिरीजचा प्रचंड फायदा होणार.
सर अजून काही असे आहेत का, सरळ सेवा म्हणजे IBPS conduct करते, जशी MPSC आहे, असे IBPS च्या एक्झामची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना देखील या सिरीजचा फायदा होईल. म्हणजे ओव्हरऑल जर पाहिलं, मराठीमध्ये ऑलमोस्ट सगळ्या एक्झामची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना जी काही मी मॅथ्सची सिरीज चालू करतोय याचा तुम्हाला फायदा होईल. ही सिरीज दररोज लाईव्ह फॉर्मॅटमध्ये असणार आहे. या सिरीजचा उद्देश असा आहे, ज्या सगळ्या एक्झामची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना गणित या विषयाची भीती मुळासकट नष्ट करणे हा या सिरीजचा माझा एक उद्देश असणार आहे. मग आता ही भीती जर काढायची असेल तर सर पहिल्यांदा गरज काय पडणार आहे? गणित हा विषय आम्हाला अवघड जातो. अवघड जाण्यामागचं रिझन असं आहे की तुमचं बेसिक कॅल्क्युलेशन पाहिजे त्या लेवलला स्ट्रॉंग नसतं. कधीही लक्षात असू द्या, गणितामध्ये जर तुम्हाला परफेक्शन हवं असेल तर सगळ्यात पहिलं तुमचं बेसिक कॅल्क्युलेशन हे परफेक्ट असणं गरजेचं आहे. जर बेसिक कॅल्क्युलेशन परफेक्ट असेल तरच तुमचा गणित विषयामधला हातखंड हा चांगला असणार आहे. कारण तुम्ही जर कधी ऑब्झर्व केलं गणितामध्ये काय असतं, दोन गोष्टी असतात. एक, दिलेल्या प्रश्नाची कन्सेप्ट समजणं आणि उत्तर काढण्यासाठी कॅल्क्युलेशन करणं. कन्सेप्ट समजणं हा प्रत्येक टॉपिक वाईज वेगवेगळी कन्सेप्ट आहेत, पण एवढं मात्र आहे की प्रत्येक टॉपिक मध्ये कॅल्क्युलेशन आहे. हे कॅल्क्युलेशन काही असू शकेल, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, वर्ग, वर्गमूळ, घन, घनमूळ, दशांश, अपूर्णांक, कोणत्याही प्रकारचं कॅल्क्युलेशन इथं विचारू शकतात. जर तुम्हाला हे कॅल्क्युलेशन परफेक्ट असेल तर तुमचा गणितामध्ये लागणारा टाइम हा भरपूर कमी होतो. जसं एक उदाहरण द्यायचं झाल्यास, कोणी जर विचारलं सर 88चा वर्ग आम्हाला काढायचा आहे, तर 88 गुणिले 88 केल्यापेक्षा जर आम्ही तोंडी याला सॉल्व्ह केलं 77 44, कारण की तेवढं गुणाकार करण्यासाठी 20 25 30 सेकंद तर जाणारच आहे, मग हे 30 सेकंद इथं आपले वाचले पाहिजे. कोणी जर विचारलं सर आम्हाला 49चा वर्ग काढायचा आहे, तर 2401 हे तोंडी यायला काय हरकत आहे. 59चा वर्ग काढायचा आहे तर 3481 हे आम्हाला का तोंडी येऊ नये. मग या गोष्टी जर तुम्हाला हव्या असतील तर तुम्हाला बेसिक कॅल्क्युलेशन परफेक्ट पाहिजे. फक्त वर्ग म्हणूनच नाहीये, 82 81 91चा वर्ग आहे, बरोबर, 96 04 हा 98चा वर्ग आहे, हे आम्हाला सुचलं पाहिजे. आणि हे केव्हा सुचणार, ज्या वेळेस तुमच्याकडे बेसिक कॅल्क्युलेशन हे परफेक्ट असेल. आता एक गोष्ट इथं लक्षात घ्या, थोडंसं प्रॅक्टिकली बोलतो. काही विद्यार्थ्यांना असं वाटतं सर मॅथ्स मध्ये आम्हाला कॅल्क्युलेशनला वेळ लागतो कारण आम्ही मॅथ्स मध्ये वीक आहे. हा तुमच्या डोक्यामध्ये असलेला एक गोड गैरसमज. बेसिक कॅल्क्युलेशन हा पूर्ण खेळ आहे ट्रिक्सचा.
आणि ट्रिक्स झाल्यानंतर या ट्रिक्सवर आधारित प्रॅक्टिसचा. आम्ही कुठेतरी ट्रिक्सचे व्हिडिओ बघतो परंतु प्रॅक्टिस करत नाही, किंवा आम्हाला ट्रिक्सच माहिती नाहीये म्हणून आम्ही स्वतःला असं सिद्ध करतो की मी गणितामध्ये ढ आहे किंवा मी गणितामध्ये वीक आहे. इथं कोणी हुशार आणि कोणी ढ असा कोणताच संबंध नाहीये. इथं जो परस्पर संबंध आहे तो आहे फक्त ट्रिक्स आणि प्रॅक्टिस. एखादा विद्यार्थी आपण हुशार केव्हा म्हणतो, त्याला या ट्रिक्स माहिती आहेत आणि या ट्रिक्सचा वापर करता येतो. एवढी छोटी गोष्ट आहे. म्हणजे उद्या तुम्ही हुशार केव्हा होणार, ज्यावेळेस तुम्हाला ट्रिक्स माहिती होणार. पण याचा अर्थ असा नाही की तुम्ही आता ढ आहात. त्यामुळे स्वतःला कमी लेखणं हे थोडंसं बदला. आपण या ट्रिक्सवर जास्तीत जास्त फोकस करूया. यानंतर गणिताचे जे अरिथमॅटिकचे टॉपिक आहेत, ज्याला आपण अरिथमॅटिक असं म्हणतो, नेमका अरिथमॅटिकचे टॉपिक कोणकोणते? यामध्ये येतात शेकडेवारी, सरासरी, गुणोत्तर प्रमाण, वयवारी, मिश्र म्हणजे मिश्रण, यानंतर भागीदारी, यानंतर तुमचं वेग, वेळ, अंतर, त्यामध्ये रेल्वेचे प्रॉब्लेम, त्यामध्ये जहाज आणि प्रवाहाचे प्रॉब्लेम, त्यानंतर काम आणि वेळ, त्यामध्ये नळ व टाकीचे प्रॉब्लेम. असा जो काही पार्ट मी तुम्हाला सांगितलाय, सरळ व्याज, चक्रवाढ व्याज, परम्युटेशन, कॉम्बिनेशन, प्रोबेबिलिटी, हा सगळा जो पार्ट येतो तो अरिथमॅटिक मध्ये येतो. ज्या वेळेस तुमचं बेसिक कॅल्क्युलेशन चांगलं असेल त्यानंतर तुमचं अरिथमॅटिकला तुम्हाला विशेष अडचणी येणार नाही. आणि तिसरं जे सगळ्यात महत्वाचं आहे, आजकाल प्रत्येक एक्झामला विचारल्या जातं, त्याला इंग्लिशमध्ये म्हणतात डेटा इंटरप्रिटेशन. तर हे तीन टॉपिक, हे तीन गणिताचे भाग तुम्हाला इथे परफेक्टली जमलेच पाहिजे. आणि हे तीन भाग तुम्हाला जर परफेक्ट करायचे असतील तर युट्यूबवर चालणाऱ्या आपल्या या फ्री लाईव्ह सेशनचा सगळ्यांनी प्रचंड फायदा घ्यावा असं मला वाटतंय. सर, आता ही सिरीज सुरू नेमकी होणार केव्हापासून? तर ही सिरीज सुरू होणार आहे 4 एप्रिल 2025 पासून. 4 एप्रिल 2025 पासून ही सिरीज सुरू होणार आणि ही सिरीज असणार आहे लाईव्ह फॉर्मॅटमध्ये दररोज संध्याकाळी 4 वाजता. या सिरीजचा टाइम असणार आहे दररोज संध्याकाळी 4 आणि ही असणार फक्त लाईव्ह फॉर्मॅटमध्ये. तर आलेल्या या संधीचं सगळ्यांनी सोनं करा. ही सिरीज तुम्हाला जर हवी असेल तर आपलं ऑफिशियल टेलिग्राम चॅनल आहे ज्याचं नाव आहे Sparkle Education. याचं टेलिग्राम चॅनलची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी टाकलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही या टेलिग्राम चॅनलला जॉईन करावं.
तसंच आपला जे काही Sparkle Education YouTube channel आहे याला सुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सबस्क्राईब केल्यानंतर फक्त जायचं नाही, तिथं नोटिफिकेशन बेल आयकॉन आहे त्याला प्रेस करा, जेणेकरून जेव्हाही मी लाईव्ह फॉर्मॅटमध्ये येणार किंवा लाईव्ह मध्ये येणार त्यावेळेस तुम्हाला नोटिफिकेशन आलं पाहिजे की यस 4 वाजता गणिताचं लेक्चर सुरू झालेलं आहे. तर अपेक्षा ठेवतो सर्वांना ही संपूर्ण माहिती आवडली असेल. अजून जर तुमच्या मनात काही डाऊट असतील तर माझा कॉन्टॅक्ट नंबर किंवा ऑफिसचा कॉन्टॅक्ट नंबर 7709711114 हा आहे. यावर तुम्ही कॉल करून किंवा मेसेज करून तुमचे डाऊट्स क्लिअर करू शकता. चला, अपेक्षा ठेवतो सर्वांना व्हिडिओ आवडला असावा. Thank you so much, bye.